मुळशी तालुक्यातले राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवीने तिच्या मर्जीने शशांक हगवणेसोबत लग्न केलं. दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला. मला लग्न करायचंय तर शशांक सोबतच हा वैष्णवीचा ठाम निर्णय होता. वडील आयसीयू मध्ये ऍडमिट असताना शशांक वैष्णवीला घ्यायला आला आणि त्याच क्षणाला लग्नाचा निर्णय झाला. वैष्णवीने मामाच्या मुलाला फोन केला आणि मी पळून जाते हा निरोप दिला. मामाच्या मुलाने तातडीने वडिलांना म्हणजे वैष्णवीच्या मामांना हे कळवलं आणि वैष्णवीला थांबवण्यासाठी घरच्यांना हात जोडण्याची वेळ आली. वडील आयसीयू मध्ये असताना पळून गेली तर इज्जत जाईल ही भीती घालून मामांनी मुलीला थांबवलं आणि तिच्या आवडीच्याच मुलाशी म्हणजे शशांकशी लग्न करण्यासाठी घरच्यांचं मन वळवण्याचं आश्वासन दिलं. अखेर मामांच्या मध्यस्थीने वैष्णवीचा जंगी विवाह सोहळा पार पडला. पण लग्नानंतर सहा महिन्यातच तिने फोन केला आणि मामा माझा निर्णय चुकला ही कबुली दिली. ही स्टोरी सांगितले वैष्णवीचे मामा उत्तम बहिरट यांनीच. वैष्णवीच्या नवऱ्याने सासऱ्यांकडून दीड लाखाचा आयफोन घेण्यापासून ते बुक केलेली एम जी हेक्टर रद्द करून फॉर्च्युनर घेण्यापर्यंत कसा मानसिक त्रास दिलाय आणि वैष्णवीच्या शेवटापर्यंत हे कसं पोहोचलं तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, स्टोरी डॉट कॉम हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा. व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आम्हाला फेसबुकवरही फॉलो करा. वैष्णवीच्या शवविच्छेदन अहवालातून तिला मारहाण झाल्याचं समोर आल्यानंतर तिच्या आई वडिलांनी मीडिया समोर येऊन सगळी परिस्थिती सांगितली. वैष्णवीने गेल्या दीड वर्षात काय भोगलंय हे सांगताना तिच्या वडिलांचा अक्षरशः अश्रूंचा बांध फुटला. वैष्णवीच्या वडिलांना खरं तर हे लग्नच मान्य नव्हतं. ते माणसं चांगले नाहीत आणि हे नातं नको अशी त्यांची ठाम भूमिका होती. पण मुलीच्या हट्टापुढे आई वडिलांचे हात टेकले. लग्न ठरवण्याच्या पहिल्याच बैठकीत शशांकने फॉर्च्युनरची मागणी केली. वैष्णवीचे वडील शशांकला स्वतःच्या इच्छेने एम जी हेक्टर ही गाडी गिफ्ट देणार होते. पण शशांक घरी गेला आणि आमच्याकडचे कसलेही पोरं फॉर्च्युनर मध्ये फिरतात, मलाही फॉर्च्युनरच पाहिजे ही मागणी केली. एम जी हेक्टरची बुकिंग रद्द करून वैष्णवीच्या वडिलांनी फॉर्च्युनर बुक केली. सनीज वर्ल्ड मध्ये झालेल्या भव्य विवाह सोहळ्याला खुद्द अजित पवारही उपस्थित होते. त्या लग्नात अजित दादांनी राजेंद्र हगवणेंना विचारलंही होतं की ही फॉर्च्युनर तू मागितलीस की पाहुण्यांनी मनानेच दिली आहे. फॉर्च्युनर हे एक छोटंसं गिफ्ट होतं, पण त्याही पेक्षा मोठा हुंडा दिला होता, तो म्हणजे एक्कावन्न तोळे सोनं. एवढं सोनं ज्या बापाने दिलं त्याच्या मुलीला अंगावर घालायला कपडे सुद्धा हगवणे कुटुंबाकडून दिले जात नव्हते. मुलगी माहेरी जायची आणि कधी पन्नास हजार तर कधी एक लाख मागायची. बापाकडे मागणी करायची की पापा मला कपडे घ्यायलाही ते पैसे देत नाहीत असं रडून सांगायची. लग्नानंतर लगेच अधिक मास आला होता आणि तेव्हा सोन्याची अंगठी जावयाने मागितली.
तीही वैष्णवीच्या वडिलांनी देऊन टाकली. गौरी गणपतीमध्ये वैष्णवीच्या सासूने चांदीच्या गौराई मागितल्या. वैष्णवीच्या आईने समजावून सांगितलं की मातीच्या गौराई देण्याची आपल्यात प्रथा आहे, पण वैष्णवीच्या सासूला चांदीच्याच गौराई पाहिजे होत्या. साडेसात किलो चांदीच्या गौराई आणि साडेसात किलो चांदीचे ताट अशी पंधरा किलो चांदी लग्न झाल्यानंतरही, म्हणजे ज्या लग्नात एकावन्न तोळे सोनं दिलं होतं त्या लग्नानंतरही पंधरा किलो चांदी वैष्णवीच्या आई वडिलांना द्यावा लागली. एवढंच काय, पण सहा महिन्यांपूर्वी शशांकने वैष्णवीच्या वडिलांकडून दीड लाखांचा नवा कोरा आयफोन म्हणजे लेटेस्ट आयफोन सिक्स्टीन प्रो घेतला होता. अधूनमधून मुलगी माहेरी यायची आणि आईला घरी काय चाललंय ते सांगायची, पण स्वतःच्या इच्छेने लग्न केलेलं असल्यामुळे जे घडतंय ते आई वडिलांना सांगण्याची वैष्णवीची हिंमत होत नव्हती. पण अखेर मानसिक त्रासाबद्दल वैष्णवीला सगळं काही आई वडिलांना तेव्हा सांगावं लागलं जेव्हा ती गरोदर राहिली. आपण तीन महिन्यांची गरोदर असल्याचं वैष्णवीने नवऱ्याला पहिल्यांदा जेव्हा सांगितलं, त्याने हे मूल आपलं असल्याचंच नाकारलं. दोघात वाद झाले आणि वैष्णवी पुन्हा माहेरी गेली. माहेरी जाऊन नवऱ्याला तिने फोन करून सांगितलं की मी विष प्यायले. नवरा तातडीने आला आणि वैष्णवीला दवाखान्यात सोडून तसाच निघून गेला. वडिलांनी लेकीवर उपचार केले, सगळं बिल भरलं, पुन्हा जावयाची समजूत काढून माहेरी नेऊन सोडला. वैष्णवीची मोठी जाऊ आजही तिच्याच माहेरी आहे, कारण त्या मुलीसोबतही असाच प्रकार घडला होता आणि त्यानंतर तिने हगवणे कुटुंबावर केस केली होती. राजेंद्र हगवणे म्हणजे सासऱ्याने मोठ्या सुनेला कपडे फाटेपर्यंत मारलं होतं. मुलीची मोठी जाऊ नांदत नाही आणि तिची सगळी स्टोरी माहीत झाल्यामुळे वैष्णवीचे आई वडील आधी चिंतेत होते आणि त्यानंतर भीती अजून वाढली होती. लेकीसाठी कोटींचं सोनं आणि लाखांच्या गाड्या वाटणारा बाप हगवणेच्या पाया पडला होता आणि लेकीला त्रास देऊ नका ही विनंती केली होती. पण सासू आणि ननंद वैष्णवीला कधी घरातल्या कामावरून तर कधी पैशांवरून वाद करायच्या. वैष्णवीच्या आईने विचारलं तर सांगायच्या की आमच्या घरात कामाला तीन बायका आहेत आणि वैष्णवीला काम करायची गरजच काय, असंही सांगितलं जायचं. खरं तर वैष्णवीच्या वाट्याला हे सगळं येण्याचं कारण म्हणजे तिने लग्न करण्यासाठी घाई केली आणि आई वडिलांचा सल्ला धुडकावून लावला. पळून जायचा निर्णय घेतल्यानंतर इज्जत वाचवण्यासाठी बापाने लेकीच्या इच्छेने जंगी लग्न लावून दिलं. या प्रकरणावर वैष्णवीचे मामा उत्तम बहिरट सांगतात की हे लव्ह मॅरेज होतं. आम्ही समजावून सांगायचो, पण वैष्णवी म्हणायची की मला लग्न करायचंय तर शशांक सोबतच. मामांच्या मध्यस्थीने लग्न ठरलं, पण पैशांसाठी लोभी असलेल्या या कुटुंबासोबत आपलं जमणार नाही हे वैष्णवीच्या वडिलांना कळून चुकलं होतं. पण लेकीच्या हट्टासमोर हा बाप हतबल होता. अखेर लग्न लावलं. अजित दादांच्या हस्ते फॉर्च्युनरची चावी दिली गेली. लग्नाच्या ठिकाणी लावलेली फॉर्च्युनर गाडी सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होती. पण आपला निर्णय चुकला हे काही दिवसातच वैष्णवीला कळलं आणि तिने मामाला फोन केला आणि कबुली दिली.
वैष्णवीच्या नवऱ्याने एक प्लॉट घेण्यासाठी दोन कोटींची मागणी केली होती. ही मागणी पूर्ण करण्यासाठी वैष्णवीच्या वडिलांनी नकार दिला नव्हता. फक्त पैशांची जुळवाजुळव करण्यासाठी वेळ द्या, सध्या एवढे पैसे नाहीत अशी विनंती केली होती. त्यावरून वैष्णवीला कधी सासूने, कधी नवऱ्याने, तर कधी ननंद आणि सासऱ्याने एवढं टॉर्चर केलं की तिचं जगणं मुश्किल करून टाकलं. वैष्णवीला माहेरी येऊन सगळं दुःख मांडावं लागायचं, पण मुलीचा संसार वाचवण्यासाठी हतबल असलेल्या आई वडिलांचे सगळे पर्याय संपलेले होते. कारण राजेंद्र हगवणे राजकीय पदाधिकारी असल्यामुळे वैष्णवीच्या आई वडिलांचं काहीही चालत नव्हतं. वैष्णवीच्या मोठ्या जावेने दाखल केलेल्या गुन्ह्यावरच काहीही झालेलं नव्हतं, तर वैष्णवीचं वेगळं काय होणार होतं? एकतर आई वडिलांचं न ऐकता स्वतःचा हट्ट पूर्ण केला. आई वडिलांनीही निर्णय चुकला हे माहीत असूनही सगळं काही गप्प सहन केलं. परिणामी वैष्णवीच्या आई वडिलांचं आर्थिक शोषण होत राहिलं आणि मुलीचा जीवही गेला. या संपूर्ण प्रकरणात हुंडाबळी हा अँगल तर आहेच, पण हगवणे कुटुंबाची लोभी मानसिकता अनेकांना बोध घ्यायला लावणारी आहे, मुलीच्याही आई वडिलांना आणि मुलाच्याही आई वडिलांना. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.